पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ निवडणूक राजेंद्र नागरगोजे सर लढवणार. मिरजेत पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ शिक्षकांचा भव्य निर्धार मेळाव्याचं आयोजन. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद पुणे विभाग आणि SANGLI जिल्हा ग्रामीण SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र यांच्या वतीनं पुणे विभाग शिक्षक मतदारसंघ विधान परिषद निवडणूक 2026 निमित्ताने भव्य शिक्षक निर्धार मेळावा रविवार दिनांक 9/11/2025 रोजी मिरज शेतकरी भवन येथे आयोजित करण्यात आला आहे आणि याची माहिती आज पत्रकार परिषदेत देण्यात आली. या मेळाव्यासाठी प्रांत अध्यक्ष वेणुनाथ कडू, कार्यवाह राजकुमार बोनकिले, कोषाध्यक्ष राजेंद्र सूर्यवंशी, माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभाग अध्यक्ष सुरेश राठोड, उपाध्यक्ष विजयकुमार माने, या कार्यवाह बाळासाहेब चोपडे, कोषाध्यक्ष आदमसो मुजावर, ABSRMच्या सहप्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुजाता कुलकर्णी, सर्व प्रांत कार्यकारिणी सदस्य, विभाग कार्यकारिणी सदस्य, SANGLI जिल्हा ग्रामीण SANGLI मिरज कुपवाड महापालिका क्षेत्र सर्व कार्यकारिणी, सर्व तालुका अध्यक्ष, कार्यकारिणी सदस्य उपस्थित राहणार आहेत. शिक्षक संघटनांच्या मध्ये राजकीय पक्षांचा शिरकाव झाल्याने विद्यमान आमदार आजगावकर यांच्या प्रचंड नाराजी माजी आमदार भगवानराव साळुंखे यांनी व्यक्त केली आणि या निर्धार मेळाव्यामध्ये पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची विधान परिषद निवडणूक लढवणे, शिक्षक मतदार नोंदणी आढावा, सभासद नोंदणी मोहीम, शिक्षकांच्या समोरील आव्हाने, शिक्षकांच्या समस्यांचे संकलन आणि निवारण, शाळा वाचवा देश वाचवा अभियान, शिक्षण क्षेत्राचा काडीचाही संबंध नसलेल्या धनदांडग्या इच्छुकांना रोखणे अशा विविध विषयांवर चर्चा आणि मान्यवरांचे मार्गदर्शन होणार आहे. तरी तमाम शिक्षक शिक्षिका बंधू भगिनींनी मोठ्या संख्येनं या मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहन पुणे विभाग कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे यांनी केलं आहे. आणि यावेळी माजी आमदार भगवानराव साळुंखे, पुणे विभागाचे कार्याध्यक्ष राजेंद्र नागरगोजे, प्रांत सदस्य बजरंग शिंदे, महानगर SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्राचे संघटन मंत्री बाळासाहेब कणकेसर, SANGLI मिरज कुपवाड महापालिकेचे क्षेत्राचे अध्यक्ष नवनाथ लाड उपस्थित होते.
महाराष्ट्र चालू करू. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद या संघटनेच्या माध्यमातून पुणे विभाग शिक्षक मतदारसंघातील सर्व शिक्षकांचा निर्धार मेळावा मिरज या ठिकाणी उद्याच्या रविवारी दिनांक 9/11/2025 रोजी शेतकरी भवन या ठिकाणी संपन्न होतोय. पुणे विभागातील 57 तालुक्यातील 5 जिल्हे 6 महानगरातील महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे सर्व पदाधिकारी या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं या निवडणुकीच्या संदर्भात एकंदरीत मतदार नोंदणी आढाव्यापासून सगळा आढावा या ठिकाणी घेतला जाणार आहे आणि या शिक्षकांना एक अभ्यासवर्ग पद्धतीचा हा मेळावा या ठिकाणी संपन्न होतोय. पण या ठिकाणी येऊ घातलेल्या शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आजच्या अनेक मतदारसंघातून आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की ज्या लोकांचा शिक्षण क्षेत्राशी काडीचाही संबंध नाही अशा धनदांडग्यांना कुठंतरी रोखलं पाहिजे, म्हणून शिक्षक मतदारसंघातून शिक्षकच आमदार असावा, तो शिक्षण क्षेत्रातील चळवळीतील शिक्षक संघटनेतील असावा, हा मुख्य हेतू या ठिकाणी या मेळाव्यातून आपण संदेश या ठिकाणी सर्वांना देणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी पुणे विभागातील सर्व विभागातील सर्व शिक्षक बांधव आणि या मतदारसंघातील सर्व शिक्षक संघटनेतील कार्यकर्ते यांच्या माध्यमातून ही पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या माध्यमातून गेल्या मतदारसंघाच्या स्थापनेपासून लढवली जाते, ती त्याच पद्धतीनं महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद याही वेळी ही निवडणूक लढणार आहे. धन्यवाद.
विद्यमान शिक्षक आमदारांच्या कामकाजाकडे बद्दल मी भावना व्यक्त कराव्यात अशी आपण सर्वांनी भावना व्यक्त केली. या संबंधात मी एवढंच सांगेन, जयवंतराव टिळक जेव्हा सभापती होते तेव्हा त्यांनी एक विधान केलं होतं, जर महाराष्ट्राच्या विधान परिषदेचं रेकॉर्ड शॉर्ट सर्किटनं जळलं तर काही काळजी करायचे कारण नाही, ते शिक्षक आमदारांच्याकडं उपलब्ध असलेल्या दस्तऐवजावर पुन्हा निर्माण करत आहेत. आज माझा शिक्षक आमदार तिकडं असं दप्तर आहे का, तो जागरूकपणे बसतो का, तो काम करतो का आणि तो शिक्षणाचे प्रश्न सोडवतो का, याच्याबद्दल कमालीची उदासीनताच बघायला मिळते. आणि त्याचं कारण ते शिक्षकाची बांधिलकी फार कमी मानतात, पण राजकीय पक्षाची बांधिलकी मानतात आणि त्या आणखी कोणाच्या बांधिलकी मानतात. त्याचे परिणाम या बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले शिक्षणाचं पावित्र्य जतन करण्याकरता हा शिक्षक मतदारसंघ आता अशा मंडळींनी व्यापल्यामुळे प्रश्न गंभीर झालेत, त्यांना रोखणं हा त्याच्यावरचं उत्तर आहे. म्हणजे येत्या रविवारचा 9 तारखेचा पुणे भागातल्या सर्व शिक्षक पदाधिकाऱ्यांचा मेळावा, त्या मेळाव्याचं नावच आम्ही निर्धार मेळावा असं ठेवलं आहे. निर्धारातले मुद्दे कुठले आहेत? मुद्दा नंबर 1, गेल्या 60 वर्षामध्ये आम्ही शिक्षकांसाठी जे लढून मिळवलं, मग तो मूळ पगार, महागाई भत्ता वगैरे हे सगळं टिकवणं, आता ते सरकार काढून घेतं आहे आणि ते शिक्षकांचा वेठ बिगार बनवणं, गुलाम करणं, त्याला राबवून घेणं, पण प्रत्यक्ष त्याला हातात दाम न देणं, हा जो प्रकार छुप्या मार्गानं प्रचंड वेगानं सुरू आहे, तो रोखणं हा आमचा पहिला कार्यक्रम आहे. दुसरा कार्यक्रम 91 सालापासून आजपर्यंत म्हणजे गेल्या 35 वर्षामध्ये विनाअनुदानच्या शाळा, कायम विनाअनुदानच्या शाळा, स्वयंअर्थाच्या शाळा ज्या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेल्या आहेत की ज्या शाळातून पालकांच्याकडनं प्रचंड घेतलं जातं, त्याचबरोबर शिक्षकांना फार कमी दिलं जातं. त्या संस्था चालकांना मुळीच दोष देत नाही. हे केंद्र सरकारच्या धोरणाचा तो परिणाम आहे. आणि म्हणून आम्ही सरकारला असं म्हणतोय, ह्या सर्व शाळा आता अनुदानित करा. सरकारची तिजोरी भरभरून वाहते आहे. हा आमचा दुसरा कार्यक्रम आहे. म्हणजे ज्या खुल्या स्पर्धेच्या नावाखाली जिल्हा परिषदेच्या शाळा, नगरपालिकांच्या शाळा, आमच्या खाजगी शिक्षण संस्थांच्या शाळा ज्या बंद पडत आहेत, त्या शाळांचं त्यांना वेतनित अनुदान नसल्यामुळं त्या खिळखिळ्या झाल्यात. त्या शाळांचं पहिल्यांदा संरक्षण करा, संवर्धन करा, सबलीकरण करा, तो असा एक कार्यक्रम घेतला आहे. आणि ज्या नवीन शाळा जन्माला त्याही अनुदानित करण्याचा दुसरा कार्यक्रम आहे. आणि तिसरा, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020मध्ये अफोर्डेबल एज्युकेशन, परवडणारे शिक्षण, हा एकच मुद्दा खटकतो आहे. बाकी सर्व राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे आणि त्याला आमचा ठाम विरोध आहे. तो विरोध आम्ही किती जरी आता आम्ही आमच्या पद्धतीने प्रकट केला तर त्याला अर्थपायाधिष्ठित पाया आल्यामुळे सरकार लगेच स्वीकारला असं नाही. म्हणून सामान्य माणसाचं मतपरिवर्तन करून, मनपरिवर्तन करून आम्ही केंद्र सरकारला कोट्यावधी सह्यांचे निवेदन देण्याकरता शिक्षण वाचवा देश वाचवा जनसमर्थन अभियान 2025-26 राबवतो आहे. ते आम्ही जुलै महिन्यापासून राबवतो आहे. तो कार्यक्रम या निर्धार मेळाव्यातून कार्यकर्त्यांना देणं आणि तो घराघरापर्यंत पोहोचवणं असाही कार्यक्रम घेतला आहे. यासाठी हा मोठा निर्धार मेळावा आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.